श्री स्वामी समर्थ. कधी काही गोष्टी आपण खूप मनापासून मागतो, पण त्या मिळत नाहीत. अशा वेळी मनात निराशा येते. पण स्वामी सांगतात की मी नाही म्हणतो कारण ती गोष्ट तुझ्या हिताची नाही. मी तुला वाचवतोय कारण तू माझा आहेस. काही न मिळणे हेही वरदान असते. माणूस जेव्हा स्वतःचे सगळे प्रयत्न संपवतो, थकतो, हताश होतो, तेव्हाच स्वामींची कृपा कार्यरत होते. स्वामी म्हणतात की तू आता शांत हो, कारण मी तुझी वाट पुढे घेऊन जाणार आहे. तुझ्या सर्व चिंता माझ्यावर सोड. शरीरासाठी जेवण जसे आवश्यक आहे, तसेच आत्म्यासाठी दररोजचे नामस्मरण आवश्यक आहे. हे नामस्मरण आत्म्याला बल देते, मन स्थिर करते आणि स्वामींच्या कृपेचे द्वार उघडते. त्यामुळे प्रत्येक दिवसाची सुरुवात श्री स्वामी समर्थ या स्वामींच्या नामाने करा. स्वामींचे प्रत्यक्ष दर्शन बाह्य डोळ्यांनी नव्हे, तर अंतःकरणाच्या पवित्रतेने होते. अहंकार, लोभ, राग, मत्सर यांच्या आड स्वामी कधीच भेटत नाहीत. ज्यांचे मन शांत आणि निष्कलंक असते, त्यांना स्वामी कृपा नित्य अनुभवाला येते. स्वामी सांगतात की तुझ्यात अपार क्षमता आहे. तू जेव्हा स्वतःला दुर्बल मानतोस, तेव्हा तू माझा अपमान करतोस, कारण तू माझ्याच शक्तीचा एक अंश आहेस. उठ आणि स्वतःवर विश्वास ठेव. सुखाच्या वेळी माणूस गर्वित होतो, विसरतो, पण दुखातच भक्त आपल्या देवाजवळ परततो. स्वामी म्हणतात की दुःख ही शिक्षा नसून एक निमित्त असते तुला माझ्याजवळ परत आणण्यासाठी. जेव्हा वाट चुकते, चुकतोस, थकतोस, तेव्हा घाबरू नकोस. स्वामी सांगतात की मी तुझा हात धरलेला आहे. तू जरी चुकत असलास तरी मी तुला गमावणार नाही. मी तुला अनुभव, अश्रू आणि संयमातून घडवत असतो. स्वामी तिथेच प्रकट होतात जिथे मनात भक्ती, नम्रता आणि आनंद आहे. जेव्हा मन नकारात्मकतेपासून मोकळे असते, तेव्हा स्वामींचे अस्तित्व आपोआप जाणवते. मग घरचे मंदिर असो की मनातला कोपरा, तेथेच त्यांचे दर्शन घडते. कधी अचानक वाचतोस, एखादा प्रसंग टळतो, अपघात थांबतो, हा योगायोग नसून ती स्वामींची कृपा असते. स्वामी म्हणतात की जेव्हा तू संकटात असतोस, तेव्हा मी तुझ्या मागे उभा असतो. तुला दिसत नाही, पण माझे रक्षण सतत चालू असते. सत्य, प्रामाणिकपणा आणि नीती यांचा मार्ग कठीण असतो.
पण स्वामी सांगतात की तू या मार्गावर चाललास तर लोक विरोध करतील, अडथळे येतील, पण माझी कृपा त्यांना तुझ्यापासून दूर ठेवेल. तू निर्धास्त राहा. जो भक्त निस्वार्थ सेवा, नामस्मरण, साधना करतो त्याला वेळ, शक्ती, मार्गदर्शन आणि संधी या गोष्टी स्वामी स्वतः पुरवतात. स्वामी म्हणतात की तू माझ्या मार्गात आहेस, मी तुला कधीच एकटे पडू देणार नाही. स्वार्थाच्या पलीकडे जाऊन जेव्हा एखादा भक्त दुसऱ्यासाठी प्रार्थना करतो तेव्हा त्याच्या मनातील शुद्ध भाव पाहून स्वामी त्याच्यावर विशेष कृपा करतात. अशा भक्ताची स्वतःची प्रार्थना ते सर्वात आधी ऐकतात. स्वामींचे नामस्मरण म्हणजे एक अदृश्य कवच, जे वाईट नजर, संकटे, शत्रू, दुर्भाग्य यापासून सतत आपले संरक्षण करते. त्यांच्या नामाचा नियमित जप हा आत्म्याचे वर्तन सुरक्षित करत राहतो. स्वामी सांगतात की तू तुझे सर्व काही माझ्यावर सोपव, तुझ्या चिंता, ताण, शंका, सर्व काही. कारण जो मला समर्पित होतो त्याचे संपूर्ण आयुष्य मी स्वतः सांभाळतो, प्रत्येक पावलावर. सद्गुरू स्वामी समर्थ.